नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूयात आजचा भाग चोवीस. रात्री झोपायला उशीर झालेला असतो, त्यामुळे अक्षता आठ वाजले तरी झोपलेलीच असते. सगळी उठून आवरत असतात. वरद शांत असतो. विराजला शंका येते. काय रे, इतका कसा शांत तू? विराज विचारतो. शांत बसलो तरी प्रॉब्लेम, शांत नाही बसलो तरी प्रॉब्लेम. एरवी ओरडत असतोस ना शांत बस म्हणून, आणि आता विचारतोय शांत का बसलास म्हणून. वरद वैतागतो. वैतागाला काय झालंय तुला? काही नाही. शांत आहे म्हणून तुला काही त्रास? वरद विचारतो. तेच विचारतोय, सगळे अजूनही शांत कसे? दादा, अरे अक्षता झोपली आहे अजून, डोकं दुखत आहे तिचं, जुई बोलते. अर्णव आणि विराज एकमेकांकडे बघतात. त्या दोघांना सोडून सगळ्यांना माहिती असतं. अंतरा, उठव तिला, रात्री नीट जेवली नाही ती, पोटात गेल्यावर बरं वाटेल तिला, विराज बोलतो. मी उठवून आले, नाही उठत आहे ती, थोड्या वेळाने परत हाक मारते. अंतरा म्हणते, आत्ताच उठव. अरे पण जा म्हणालो ना, थोडंसं चिडूनच बोलतो. तशी अंतरा अक्षताला उठवायला निघून जाते. अक्षुबाळा उठ. ए ताई झोपू दे ना गो प्लीज, खूप दुखतंय डोकं, बाम आत्ताच लावलाय. उठ ग बाळा, दादा विचारतोय, त्यानेच परत पाठवलंय. ए ताई प्लीज ना, माझ्यासाठी सोन्या, तोंड धुवून ये, काहीतरी खा, चल उठ, अंतरा परत सांगते. नाईलाजाने अक्षता उठते, तोंड धुवून येते. मग दोघी खाली जातात. खाली अर्णव आणि विराज तिच्याकडे रागात बघतात. तशी ती आवंढा गिळते. तिला समजतं की ते दोघेही तिच्यावर चांगलेच बरसणार आहेत. हिची एक वाईट सवय होती, तिचं बिनसलं, तिला कोणी रागावलं की व्यवस्थित जेवण जायचंच नाही तिला. हे विराजला आधीपासूनच माहिती होतं. अर्णवला त्यांच्या भेटीपासून बोलण्यातून समजलं होतं आणि अक्षताची आत्ताची डोकेदुखी ही त्यामुळेच होती. अंतराने तिला कपभर दूध दिलं. ते बघून अक्षताच्या कपाळावर आठ्या पाडून अंतराकडे बघायला लागली. ए ताई दूध, तू विसरलीस का ग, मला दूध आवडत नाही ते. तिच्या मागोमाग स्वयंपाकघरात अर्णव आणि विराज येतात. अर्णव बोलतो, कोणतेही नखरे न करता पुढ्यातलं दूध संपवायचं, अजिबात नाटक नकोत, नाश्ता करून शांत बसून राहायचं, पटकन दूध संपव.
ती अंतराकडे बघत असते. ताई मदत कर ना. डोळ्यांनीच संवाद साधत असते. विराज समजून जातो. स्वतःच पुढे येतो. कप उचलतो आणि अक्षताच्या तोंडाला लावतो. कसं असतं ना भावा बहिणीचं नातं, रागात असूनही बहिणीची काळजी, न बोलताही कृतीतून प्रेम काळजी व्यक्त करणं. त्यांच्याकडे बघून कुणाला पटणारे नाही की ते सख्खे भाऊ बहीण नाहीत. अंतरा समाधानाने हसते. अक्षता सगळं दूध संपवते. अर्णवकडे बघते. तो अजूनही चिडलेला असतो. ती सॉरी बोलते, कान पकडते, पण अर्णव नकारार्थी मान हलवतो. थोड्या वेळाने नाश्ता करतात. सगळे आपापल्या घरी निघून जातात. वरद आणि ती शांतच बसतात. अन्वी त्यांना बघून हसत असते. पोटात गेल्यामुळे अक्षता थोडी फ्रेश दिसत असते. ती अन्वीला काहीतरी सांगते. अन्वी अर्णवला त्या असलेल्या खोलीत घेऊन येते आणि बाहेर थांबते. अक्षताला बघून अर्णव जायला निघतो तशी ती त्याच्या आडवी जाऊन थांबते. अर्णव तिला बाजूला करून जाणार तशी ती त्याला पाठीमागून बिलगते. अर्णव तिचे हात सोडवून तिला आपल्यासमोर उभं करतो. आधी चुका करायच्या आणि मग माफी मागायची, हेच चाललंय तुझं. स्वतःची काळजी अजिबात घ्यायची नाही. खाण्यापिण्याकडे तब्येतीकडे कोणी बघायचं? तहान भूक विसरून कामं करायची, मग आजारी पडायचं. दुसऱ्यानं सांगितलेलं ऐकणार तर नाहीच. काळजी नको करू म्हणून सांगायचं, बरोबर ना? अर्णव रागात विचारतो. तशी बिचारी खाली मान घालून बोलणे ऐकत असते. काय करणार, पर्यायच नाही दुसरा. अर्णवने नाश्त्यानंतर बघितलंही नव्हतं साधं तिच्याकडे. त्याचा अबोला ती अजिबात सहन करू शकत नव्हती, म्हणून मग अन्वीच्या मदतीने ती त्याला शे भेटली होती. ती तशीच गप्प होती. का आता का गप्प बसलीस, बोल ना आता. अर्णव जरा चिडूनच विचारतो. मी परत असं नाही वागणार, काळजी घेईन स्वतःची. पण तू असा नको वागूस, बोल ना. हवं तितकं ओरड, रागाव, ए पण बोल रे. मगासपासून समोर असूनही टाळतोयस मला, बघतही नाहीये साधं. अशी शिक्षा नको ना अर्णव. अक्षता रडायला लागते. त्रास होतोय मला, पण आनंद होत नाहीये असं वागताना. किती वेळा झालंय असं? पंधरा दिवसातून एकदा तरी जेवणावरून बोलणी खातेस माझी. डोकं कुणाचं दुखतं, त्रास कुणाला होतो? तुलाच ना. तरी अशी कशी वागतेस? रात्री काय जेवलीस? नावाला जेवलीस. परत रात्री विचार करत उशिरापर्यंत थंडीत होतीस. दीड वाजला होता तू झोपलीस तेव्हा. असं वागतात? वहिनी विराज काळजीत होते, डोकं दुखतंय, मी सोडून सगळ्यांना माहिती. का सांगितलं नाहीस? मी नाही तर विराजला तरी बोलायचं ना. तुझ्यासाठी मी अजूनही परकाच आहे का? अर्णव म्हणतो. नाही रे अर्णव, तू काळजी करणार म्हणून. मी काळजी करणार नाही तर कोणी करायची, बोल.
तू खूपच पॉझिटिव्ह होतोयस दादासारखा, स्वतःला त्रास करून घेणार, अक्षता म्हणते. मी आहे पॉझिटिव्ह तुझ्यासाठी. तुझी अडीच वर्ष वाट पाहिली आहे मी. तुझ्यासाठी मुलगा बघत आहेत हे समजल्यावर त्रास झालाय मला खूप. प्रेम करायला लागलो होतो विराजसोबत तुला बघितल्यापासूनच. मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. राग आलेला भरपूर, वाईटही वाटलेलं आणि मी रागात खूप बोलतो, त्यामुळे मी शांत होतो. परत असं काही वागणार नाहीस असं वचन पाहिजे. स्वतःची काळजी घेणार, जेवण व्यवस्थित करणार. दे वचन मला, अर्णव बोलतो. मी वचन देते, स्वतःची काळजी घेईन, जेवणाकडे दुर्लक्ष करणार नाही आणि रागात स्वतःला काहीही करून घेणार नाही. ओके? अजून तू पण मला एक वचन द्यायचं, अक्षता बोलते. कसलं? हेच की काय, माझ्याशी अबोला धरणार नाहीस कधीच. मी देणार नाही तुला. हीच भाषा समजते अक्षता तुला. चुकीची जाणीव त्याच्याशिवाय होतच नाही तुझी. अबोला धरल्यावर विचार करतेस. तुझ्यासाठी हीच शिक्षा योग्य आहे, अर्णव म्हणतो. अर्णव का? अक्षता बारीक चेहरा करत डोळ्यात पाणी आणून बोलते. का ते तुला चांगलंच माहिती आहे, तुझ्या हातात आहे सगळं. काय? अर्णव भुवई उंचावून बोलतो. ती समजून जाते. अर्णव आता आपलं काहीही ऐकणार नाही. मान हलवून ती होकार देते. अर्णव तिच्या कपाळावर ओठ टेकवतो तशी ती लगेच त्याच्या मिठीत शिरते. अक्षता उद्या जाणार असल्यानं तिची आवरावर करत असते. सोबत अन्वी असतेच. दोघींची मैत्री घट्ट झालेली असते. अन्वी पण तिची आवरावरी करत असते. तेवढ्यात वरद येतो. मैत्रीण मिळाल्यावर मला विसरलीस हे बरोबर नाही हा परी. तो खोटं खोटं चिडतच बोलतो. अन्वीला वाईट वाटतं. अक्षता तिच्याकडे बघते. ती वरदचा कान पकडून म्हणते, नौटंकी कुठला, बघ जरा तिच्याकडे, तुझ्या मस्करीने काय अवस्था झाली आहे तिची. ए परी, कान सोड ना, दुखतोय. करशील अशी मस्करी परत? नाही ग बाई, सोड आता कान. गुड, असं म्हणत अक्षता त्याचा कान सोडते. काय सुरू आहे तुझं? आवरावरी, उद्या जाणार ना घरी? अक्षता बोलून जाते आणि जीभ चावते. ती उद्या जाणार ते अंतराला आणि काका काकूंना माहिती असतं. हे कधी ठरलं आणि कोणी ठरवलं? आजच. आणि मी आणि आईने ठरवलं. वरद तिला धरून खाली जातो. अंतराला आणि विराजला हाक मारतो. खाली सगळेच असतात. दादा वहिनी, ही काय म्हणते बघ, उद्या चालली ती घरी. अंतरा अक्षताकडे बघते. ती कान धरते. वरद आणि विराज अक्षताला पाठवायला तयार व्हायचे नाहीत. कशी जाणार आहेस आणि किती वाजता ते कोण सांगणार? सगळं स्वतःचं स्वतःच ठरवायचं ना, विराज चिडून बोलतो. अकराच्या बसने जाईन, अक्षता म्हणते.
मी काय म्हणतो, तसंही आम्ही उद्या निघतोय, तुला सोडून मग पुढे जाऊ, आमच्यासोबतच चल, सकाळी नऊ वाजता आम्ही निघणार आहोत, अनंत गोखले सांगतात. तसं अक्षता आणि विराज अंतराकडे बघते. विराज ओळखून म्हणतो, काका अहो लांब पडेल, त्रास. विराज त्रास होणार का? आणि आम्हाला तिघांना ड्रायव्हिंग येतं, सोडतो तिला, बसने एकटी जाण्यापेक्षा एकत्र गेलेलं चांगलंच ना, अर्णव बोलतो. अर्णव ऐकणार नाही म्हणून विराज म्हणतो, मी फोन करून सांगतो काकांना की अक्षता तुमच्याबरोबर येते ते. सांग, चालेल, अक्षता बोलते. विराज तसं फोन करून कळवतो, तेही चालेल म्हणतात, कारण गोखल्यांनी होकार कळवलेला असतो, तेवढीच भेट होईल हा त्यांचा उद्देश होता. विराज काहीतरी करायला आत जातो तशी अक्षता पटकन त्याच्यामागे जाते. विराज तिला आरशातून येताना बघतो. दादा, ती हाक मारते. तो ती ऐकून न ऐकल्यासारखं करतो. त्याच्या हातातली फाईल काढून ती बाजूला ठेवते आणि त्याच्यासमोर गुडघ्यावर बसते. दादा, ए बोलणार आहे माझ्याशी, कालपासून साधं परी म्हणून हाक पण मारली नाहीयेस, उद्या चाललीये मी, अजिबात बोलणार नाहीयेस का? अरे इतकं कोण रागावतं का बहिणीवर? अक्षता रडत रडत बोलते. त्याला वाईट वाटतं. अक्षताच्या डोळ्यातलं पाणी सहन होत नव्हतं त्याला. त्याने पटकन तिला उठून मिठीत घेतलं. इथून पुढे असलं काही करायचं नाही, समजलं? विराज तिला खडसावतो, तिचे डोळे पुसतो आणि म्हणतो, परी रडताना नाही तर रडवताना चांगली दिसते. ऐक, मगाशी भाग्यच दिसलेला, हात फ्रॅक्चर आहे त्याचा. तशी अक्षता हसायला लागते. वरदमध्ये पडला म्हणून वाचला, नाहीतर काही खरं नव्हतं त्याचं. कुठल्याही मुलीला हात लावताना शंभर वेळा विचार करेल तो. विराज हसतो. अक्षता हाताची चुळबुळ करत असते. परी, अजून काही बोलायचंय? विराज विचारतो. हो म्हणजे नाही. अक्षता गोंधळते. परी, सांग काय ते. दादा, ताई जे वागली, काका काकू जे वागले ते सोडून दे ना. ताई तुझ्याशिवाय नक्कीच राहू शकली नसती रे, आणि तू सुद्धा. प्रेमात थोडाफार त्याग हा असतोच ना. समर्पण, त्याग या प्रेमाच्या लक्षात न येणाऱ्या पण तितक्याच महत्त्वाच्या बाबी आहेत रे. प्रेम पूर्णत्वास नेताना काही वेळा काही गोष्टी त्यागाव्या लागतातच. असं समज काका काकूंनी तुमच्या प्रेमाची पारख केली, परीक्षा केली, त्यात दोघेही तुम्ही उत्तीर्ण झालात आणि त्यांनी ताईला पूर्ण मनाने आणि मानाने सर्वांसमोर स्वीकारलं. स्वतःची अट काय घातलेली आणि का ते कबूल केलं.
सगळ्यांसमोर अट मागे घेतली. तसं बघायला गेलं तर ती अट फक्त त्या तिघांनाच माहिती होती, पण त्यांनी सगळ्यांसमोर ताईची माफी मागितली, बरोबर ना? मग आता त्यांच्यावर रागावून काय उपयोग? झालेलं किती उगाळणार, त्याचा उपयोग काय? त्यापेक्षा काका काकूंशी जाऊन बोल आणि माफी माग. कालपासून राग धरून आहेस फक्त. अक्षता सगळं एका दमात बोलते. विराजला शांत करणारी व्यक्ती अक्षता असते. तिच्या समजावण्याने तो विचार करतो आणि तिघांना पण माफ करतो. दुसऱ्या दिवशी सगळे नऊ वाजता बाहेर पडतात. अक्षता रडते. वरद आणि विराजसुद्धा हळवे होतात. अर्णव अक्षताला शांत करतो. अन्वी अक्षताला आणि अर्णवला चिडवत असते. गप्पा मारत मारत वाटेत जेवून सगळेच रत्नागिरीला पोहोचतात. खरंच विराज आणि अक्षताचं नातं हे एका वेगळ्या प्रकारचं विणलेलं होतं. ते त्यांचं त्यांनी विणलेलं होतं. आपल्या भावा बहिणींमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं नातं असतं आणि आपल्याला ते खूप आवडतं. तुम्हाला तुमच्या भावा बहिणींबद्दल, भाऊ बहिणींबद्दल प्रेम वाटतं का? आणि ते तुम्ही कसं टिकवून ठेवता, अगदी जवळच्या नात्यातल्या किंवा लांबच्या नात्यातल्या भावा बहिणींशी सुद्धा? नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आजचा भाग कसा वाटला तेही सांगा. अक्षताच्या घरी गेल्यावर काय बोलणी होतील ते जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. आणि अर्थात चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.